शाकंबरी नवरात्र काय आहे? 7 तारखेपासून शाकंबरी नवरात्र सुरू होत आहे. वर्षातील चार नवरात्री आषाढ, अश्विन, पौष, चैत्र यापैकी पौष नवरात्री म्हणजे शाकंबरी नवरात्र. या महिन्यात दिनांक 7 जानेवारी ते 13 जानेवारी आहे. शाकंबरी नवरात्र पौष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा असते. या नवरात्रीचे विशेष असे महत्त्व आहे. पृथ्वीवर जेव्हा कित्येक वर्षे अकाळ दुष्काळ पडला होता, तेव्हा देवीने स्वतःच्या शरीरातून शाक म्हणजे भाज्या पिकवून सृष्टीचे संरक्षण केले होते. यावरून देवीचे नाव शाकंबरी असे पडले. प्रत्येक वर्षी पौष महिन्यात शाकंबरी देवीचा हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक उत्साहाने साजरा केला जातो. शारदीय नवरात्रामध्ये जे पारंपरिक कार्यक्रम होतात, त्यांचीच पुनरावृत्ती शाकंबरी नवरात्र महोत्सवात होते. देवीच्या उपासनेची परंपरा पुष्कळ पूर्वीपासून भारतात चालत आलेली आहे. देवीचे मूळ रूप निर्गुण असले तरी तिच्या सगुण रूपाची उपासना करण्याची परंपरा भारतात प्रचलित आहे. कुलदेवी, ग्रामदेवी, शक्तिपीठ आदी रूपांमध्ये देवीच्या विविध सगुण रूपांची उपासना केली जाते. हिंदू संस्कृतीमध्ये जितके महत्त्व देवाला आहे, तितकेच देवीलाही आहे, हे विशेषत्वाने सांगावेसे वाटते. भारतात अन्य संप्रदायाप्रमाणेच शाक्त संप्रदायही कार्यरत आहे. पंचायतन पूजेमध्ये शिव, विष्णू, गणपती आणि सूर्य यांसमवेत देवीच्या पूजनाचेही विशेष महत्त्व आहे. उपासकांच्या हृदयात देवीला विशेष स्थान असल्यामुळेच प्रतिवर्षी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहाने भारतभर साजरा केला जातो. पौष शुक्ल सप्तमीपासून पौष पौर्णिमेपर्यंत शाकंबरी नवरात्र साजरा केला जातो. देवी भागवत ग्रंथामध्ये शाकंबरी देवीच्या उत्पत्तीबद्दल दिलेल्या माहितीनुसार एकदा एक खूप मोठा दुष्काळ पडला होता. लोक अन्नापानाविना उपाशी राहिले. त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला. देवीला या गोष्टीची करुणा आली. तिने आपल्या अंगातून असंख्य शाकभाज्या उत्पन्न केल्या. त्या भुकेलेल्यांना खाऊ घातल्या. यामुळे अनेक लोक दुष्काळातूनही वाचले. त्यामुळे या देवीला शाकंभरी असे नाव मिळाले. एका धार्मिक कथेनुसार हरिद्वार केदार रस्त्यावर कुमाऊ टेकडीवर देवीने 1000 वर्षे केवळ शाकभाज्या खाऊन तपश्चर्या केली. त्यामुळे ही देवी शाकंबरी देवी या नावाची प्रसिद्धी मिळाली. महाभारताच्या वनपर्वात आणि पद्मपुराणात त्याबाबतचे संदर्भ आढळतात. दुसऱ्या धार्मिक कथेनुसार शाकंबरी देवीची पौराणिक कथा.
फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वेद मागून घेतले. त्यामुळे ब्राह्मणांना वेदांची विस्मृती झाली. होम हवन आदी सर्व बंद पडले. त्यामुळे पावसाचा अभाव झाला. पृथ्वी शुष्क झाली. धान्य, फळे आदी सर्व उत्पन्न होईना. दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी भगवती देवीची उपासना आरंभली. निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जपजाप्य यांनी उपासना केली. तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली. तिने सर्वांसाठी शाक, भाज्या, फळे निर्माण केली. तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला. परत सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले. शाकंभरी ही 18 पगड जातीची म्हणजेच सर्वांचीच देवी आहे. ही देवी कुमारी आहे. कुमारींचे पूजन करणे ही ह्या नवरात्रातील एक विशेष धार्मिक प्रथा आहे. या नवरात्रात अन्नपूर्णा मातेचीही पूजा केली जाते.